मी भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू ग धरू, हाय बापच माझा गुरु.
की तुम्ही जाग्यावर आहेत का मला कळू द्या. सर्वांनी जोरदार टाळ्या. जय हो. पुढच्या जागेवर आहेत, मागच्या जागेवर नाहीत. मागच्यांनी जागा सोडली. सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणलं की पुढचे पण, मागचे साईडचे सगळे, सर्वांनी जोरदार टाळ्या. जय हो. हा, इथली जागेवर आहेत का सगळी? जेवणाचं कोणी राहिलं असेल तर जा जेवा, पण ह्याचं गाणं पहिलं ऐकून जावा. हा, तयार राहा.
मी भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू ग धरू, हाय हाय बापच माझा गुरु. धरू ग धरू, बापच हाय माझा गुरु.
मी भीती कशाला धरू ग धरू, हाय बापच माझा गुरु. मी भीती कशाला धरू ग धरू, हाय बापच माझा गुरु.
मी भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू ग धरू, हाय बापच माझा गुरु.
धरू, हाय बापच माझा गुरु. मी भीती कशाला धरू ग धरू, हाय बापच माझा गुरु.
घरामध्ये माझी चालती टेक,
घरामध्ये माझी बघा चालती टेक.
माझी चालती टेक, आहे बघा मी लाडका चंदनाचा लेक,
मी लाडका चंदनाचा लेक, आहे बघा मी लाडका चंदना.
मी घरामध्ये मी घरामध्ये हाय, मी घरामध्ये बघा मी आहे माझी बघा टेक. घरामध्ये माझी बघा चालती टेक.
घरामध्ये माझी बघा चालती टेक, घरामध्ये माझी बघा चालती टेक.
आहे बघा, आहे बघा, आहे बघा, आहे बघा मी लाडका चंदनाचा लेक.
आहे बघा यो लाडका चंदनाचा लेक, आहे बघा यो लाडका चंदनाचा लेक.
अर्जुन दादा कुठे आहे? अर्जुन दादा बघतो मला, बघतो गुरु गुरु. अर्जुन दादा बघतो मला, बघतो गुरु गुरु. ए पण मी भीती कशाला धरू रे धरू, मी भीती कशाला धरू रे धरू, आहे बापच माझा गुरु.
कशाला धरू ग धरू, आहे बापच माझा गुरु, मी भीती कशाला धरू ग धरू, आहे बापच माझा गुरु.
तो काय म्हणतोय, तो जर फक्त घाबरत असेल तर आरजाला सगळी लेकरं आमची घाबरतात. अर्जुनला, आरजाला सगळी लेकरं घाबरतात आणि त्याचं आणि आरजाचं तसंच चालतंय म्हणून त्याने त्या गाण्यात आणलंय. काय म्हणतोय अर्जुन दादाबद्दल?
अर्जुन दादा बघतो मला, बघतो गुरु गुरु. अर्जुन दादा बघतो मला, बघतो गुरु गुरु. पण मी भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू रे धरू, माझा बाप
कशाला धरू ग धरू, आहे बापच माझा गुरु, भीती कशाला धरू ग धरू, आहे बापच माझा गुरु. Hello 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 hello. आवाज येतो का बघा माझा माझा? Hello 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 hello.
Hello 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 hello
आता सगळं
hello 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 hello
आईला बी माहिती आहे अर्जुन दादा मला तसं करतोय, तुम्ही विचारा आईला म्हणा.
आईला बी माहिती आहे.
Hello hello hello
आई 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 बी बघते अर्जुन दादा मला तसं करतोय. हाय का नाही आई?
hello hello
बक्षीस दिलं म्हणून अण्णांकडनं बी,
hello hello hello.
अण्णांनी बी बघितलंय डोळ्याने तरी बी. पप्पा बघा माझे किती करत्या ती लाड.
पप्पा माझे बघा किती करत्यात लाड, पप्पा याचे बघा किती करत्यात लाड.
म्हणून म्हणून माझी म्हणून माझी म्हणून माझी झाली तब्येताची वाढ.
म्हणूनच माझी झाली शरीराची वाढ, म्हणूनच याची झाली शरीराची वाढ.
पप्पा माझे करी त्यात लाड.
हॅलो हो. पप्पा किती बघा करत्यात लाड, पप्पा याचे किती बघा करत्यात लाड.
म्हणूनच माझी बघा तब्येत वाढल.
म्हणूनच याच्या शरीरात, म्हणूनच माझी झाली शरीराची वाढ.
पप्पा बघा याचे किती करत्यात लाड, हे पप्पा बघा याचे किती करत्यात लाड, म्हणूनच झाली याच्या तब्येतीची वाढ,
Hello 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 hello.
म्हणूनच झाली याच्या तब्येतीची वाढ.
मला भात आवडतो, मी खातो चुरू चुरू. मला भात मला आवडतो, मी खातो चुरू चुरू. अग मी भीती कशाला धरू ग धरू, माझा बापच हाय गुरु.
भीती कशाला धरू गा धरू, आहे बापच माझा गुरु. मी भीती कशाला धरू गा धरू, आहे बापच माझा गुरु.
कुणालाच असे पप्पा मिळणार नाही, कुणालाच असे पप्पा मिळणार नाही. माझी मम्मीनी, माझ्या मम्मीनी राणी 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 राणीनी पदरात, माझ्या मम्मीनी मम्मी माझी राणी मला पदरात घे.
मम्मी याची राणी त्याला पदरात घे, मम्मी याची राणी त्याला.
कुणालाच असे पप्पा मिळणार नाही, म्हणून त्याची मम्मी राणी, म्हणून त्याची राणी मम्मी त्याला पदरात घे दे.
Hello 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 hello.
कुणालाच असे पप्पा मिळणार नाही.
कुणालाच असे पप्पा मिळणार नाही, कुणालाच असे पप्पा मिळणार नाही.
मम्मी माझी राणी मला पदरात दे, मम्मी मम्मी माझी राणी मला पदरात घे.
आणि मला पदरात घे, मम्मी माझी राणी मला पदरात घे.
गाताना सहर्ष दिसतो हिरो हिरो हिरो, गाताना चंदन दिसतो हिरो हिरो हिरो, दिसतोय हिरो हिरो. मग भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू ग धरू, मी भीती कशाला धरू ग धरू. हाय बापच माझा गुरु.
कशाला धरू ग धरू, आई बापच माझा गुरु. मी कशाला धरू ग धरू, आई बापच माझा गुरु. यो भीती कशाला धरू ग धरू, आई बापच माझा गुरु.
त्याने आता 2 महिन्यातच फक्त गाणं चालू केलंय. त्याने आधी कधीच गायलं नव्हतं आणि त्याचा काय तयारी नव्हती. आमची ज्ञानू, तुम्ही तिला टीव्हीत पाहिली, ज्ञानेश्वरी कांबळे, पण ह्याने आत्ता 2 महिन्यात गाणं चालू केलंय. त्याच्यात स्टाईल उतरली, पण पाठांतर वगैरे अजून त्याला ते थोडंसं नाही, पण थोड्या दिवसात तुम्हाला ते दिसणार आहेच कुठंतरी वेगळ्याच ठिकाणी नक्कीच तुम्हाला. त्याचं एवढ्या छोट्या वयात सुद्धा त्यांनी एवढी चांगलं सादरीकरण केलं. सर्वांनी जोरदार टाळ्या. धन्यवाद. आचारी चाललाय सगळं भरू ग भरू, मग राहिल्याले दुतवा करू. हा? आचारी चाललाय सगळं भरू ग भरू, मग राहिल्याले दुतवा करू. म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या की आचार्याचं आता सगळं चाललंय भरायचं. ज्यांचं जेवण राहिलं असेल त्यांनी जेवण करायला जावा आणि बाकीच्यांनी जे गाणारी मंडळी राहिले त्यांनी गाण्याचे आता एक एक सगळे आता तयार कलाकार एक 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 आपल्यासमोर सादर करतील. तर माझं मत आहे, कोण आहे यानंतर? यानंतर कोण आहे?